नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीरची एक डिश, ती म्हणजे शाही पनीर. तर चला बघूया. तर आता ही डिश आपली नावाप्रमाणे शाही आहे. त्याच्यासाठी मी 400 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, उभे काप करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून मग कट केलेलं आहे हे पनीर. 400 ग्रॅम आहे हे. 4 टोमॅटो घेतलेले आहेत मोठे मोठे कट करून, थोडीशी कोथिंबीर, 3 कांदे घेतलेले आहेत, तेही असेच मोठे मोठे कट केलेले आहेत. थोडंसं आलं घेतलेलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. आणि इथं गरम मसाल्यामध्ये थोडेसे शहाजिरे, 2 हिरवे वेलची, एक मसाला फूल घेतलेला आहे, एक मोठी वेलची घेतलेली आहे आणि तमालपत्र घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी, आणि ह्या 2 लाल मिरच्या सुकलेल्या एक 10 मिनिट आधी गरम पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या आणि थोडेसे काजू पण एक 10 मिनिट आधी गरम पाण्यात भिजवून ठेवले होते. तर आता सगळ्यात आधी आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. इथं पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्याच्यात आता एक मसाला वेलची, आपण जे आलं घेतलेलं आहे ते टाकूया, लसूण आणि कांदा टाकूया. आता हे आपलं कांदा वगैरे एक 2 मिनिट आपण छान परतून घेऊया मीडियम गॅसवर. आता एक मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता आपला कांदा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यात आपण जो टोमॅटो घेतलेला आहे कट करून तो घालूया. थोडंसं मीठ टाकूया, अगदी थोडंसं टाकायचं. आणि आपण जी लाल मिरची पाण्यात भिजत घातलेली तीही आता टाकूया. आणि हे सगळं एक 5 मिनिट छान परतून घेऊया टोमॅटो वगैरे. टोमॅटो चांगला शिजला गेला पाहिजे, त्याच्यासाठीच आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं की टोमॅटो कांदा पटकन शिजतो. आता हे छान आपण जरासं शिजवून घेऊया एक 5 मिनिटं. थोडंसं परतून आपण याला झाकण लावून घेऊया. आता याच्यात आपण थोडीशी कसुरी मेथी टाकूया, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला पण वास छान येईल. कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतलेली आहे ती.
बघू शकता आता तुम्ही बऱ्यापैकी सॉफ्ट व्हायला लागले टोमॅटो, कांदा. झाकण लावून हे असंच एक 5 मिनिट आपण शिजवून घेऊया. तर आता कांदा आणि टोमॅटो आपले शिजायला ठेवून आपल्याला एक 5 मिनिटं झालेली आहेत. छान वाफ आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. बऱ्यापैकी टोमॅटो शिजलेला आहे, कांदा टोमॅटो. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे वाटून आपण हे थंड झाल्यावरच घेणार आहे. गरम गरम वाटायचं नाही, नाहीतर टेस्ट छान लागत नाही आणि कलर पण ग्रेव्हीला चांगला येत नाही. तर आता आपण हे आधी थंड होऊ देऊया आणि मगच वाटूया. तर आता आपला ग्रेव्हीचं साहित्य थंड होऊपर्यंत आपण थोडंसं पनीर फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये इथे 1 चमचा तूप टाकले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल, पण तुपाची टेस्ट खूप छान येते. आता आपण याच्यात पनीर टाकूया. आता सगळं पनीर आपण टाकून घेऊया याच्यात. हलक्या हाताने थोडंसं हलवायचा पॅन. याला चमचा वगैरे जास्त नाही लावायचा पनीरला. आपण आता हे थोडंसं शॅलो फ्राय करून घेऊया पनीर व्यवस्थित सगळीकडून. याच्यातच आपण आता या पनीरमध्ये एक अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकूया, म्हणजे पनीरला टेस्टही छान येईल आणि कलरही छान येईल. हलक्या हलक्या हातानेच आता हे पनीर आपण थोडंसं पलटून घेऊया, जसं जमेल तसं. खूप असं शिजवून घ्यायचं नाही आहे हे पनीर, फक्त थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे, शॅलो फ्राय. बघू शकताय हळद आणि लाल तिखट टाकल्यामुळं कलर छान येतोय पनीरला, टेस्टही छान येते त्याच्यामुळं.
बऱ्यापैकी आता उलटं केलं आहे मी, जमतंय तेवढं. आता आपलं हे इथं झालेलं आहे. एक मिनिटभरच करायचं, जास्त नाही करायचं. बघू शकताय तुम्ही. तर आता इथं मी गॅस बंद करते. आता आपण जे ग्रेव्हीसाठी सगळं साहित्य घेतलं होतं थोडंसं वाफवून, ते इथं मी सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. ते पूर्ण गार झालेलं आहे. त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर आणि आपण जे भिजवून घेतलेले काजू आहेत गरम पाण्यात ते टाकूया. काजूबरोबरच थोडेसे बदाम जरी तुम्ही टाकले तरी चालतात किंवा मगजबी जरी टाकले तरीही चालतात, ग्रेव्हीला टेस्ट छान येते. आणि आता आपण हे बारीक करून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही आपलं इथं वाटण खूप छान झालेलं आहे. एकदम अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे, कुठेही काहीही लागत नाही. त्यामुळे सगळं जे साहित्य असतं ते गार करूनच वाटायचं, म्हणजे व्यवस्थित होते पेस्ट. तर आता इथं मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यात एक 2 ते 3 चमचे तेल टाकते. तेल थोडंसं तापलं की त्याच्यात आपण हिरवी वेलची टाकूया, चक्री फूल टाकूया, मसाला वेलची टाकूया. जो आपण खडा मसाला घेतलेला आहे तो आपण सगळाच आता याच्यात टाकून घेऊया. याच्यातच आता आपण थोडेसे जिरे टाकूया. अगदी एक पाव चमचा जिरे आहेत हे, जास्त नाही घेतलेले. हे सगळं एक अर्धा मिनिट आपण छान परतून घेऊया तेलात. वास मस्त येतोय खड्या मसाल्यांचा सगळ्या. छान फुललेत आता आपले सगळेच मसाले, बघू शकताय तुम्ही. आता आपण याच्यात आपण जे वाटण केलेलं ते टाकूया. गॅस थोडासा आता बारीक करूया. मोठा गॅस असेल तर वाटण सगळं असं उडतं अंगावर, जसं मिक्स होतं तसं. तर आता बघू शकता तुम्ही इथं आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, छान परतला गेलं आहे सगळं वाटण आपलं. आता याच्यात आपण एक चमचाभर धने पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरे पावडर टाकूया. आपण जिरे टाकलेले आहेत याच्यात. आणि अगदी थोडासा गरम मसाला, एक पाव चमचा होईल एवढा. आणि एक 2 चमचे लाल तिखट टाकूया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. थोडीशी हळद, अगदी थोडंसं मीठ. आपण मगाशी पण मीठ टाकलेलं आहे वाटणात आपल्या.
आणि पुन्हा थोडीशी कसुरी मेथी. आता हे आपण सगळं छान मिक्स करून घेऊया आपल्या वाटणामध्ये, जे आता आपण मसाले टाकलेले आहेत ते. हेही आता आपण वाटणासोबत एक मिनिटभर छान परतून घेऊया, म्हणजे त्या मसाल्यांचा सगळा व्यवस्थित स्वाद उतरला पाहिजे आपल्या वाटणामध्ये. याच्यात थोडीशी साखर पण टाकूया आपण. साखर टाकल्यामुळं टेस्ट एक छान येते. अगदी जास्त नाही टाकली तरी थोडीशी तरी टाकायची, एक चिमूटभर तरी. कोणत्याही अशा भाजीला टेस्ट छान येते साखरेमुळे. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपलं वाटण छान तेलात परतलं गेले, मस्त तेल सुटले, वास पण एकदम खमंग येतोय आणि कलर पण सुंदर आलेला आहे. तर हीच ग्रेव्ही तुम्ही थंड झाल्यावर एका एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवली तरी तुम्ही ऐन वेळेला कोणत्याही भाजीसाठी अशी ग्रेव्ही तुम्ही वापरू शकता. फ्रीजमध्ये आरामात राहते ही 5-6 दिवस तरी. फक्त पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता हे आपलं झालेलं आहे वाटण व्यवस्थित परतून. तर आता याच्यात मी पाणी टाकते. मी एक इथं अर्धा ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही ग्रेव्ही जशी हवी तसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि याला एक उकळी आणूया. तर हे छान मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं दाटसर वाटते आता आपली ग्रेव्ही. आता याला झाकण लावून एक उकळी आणूया आपण मीडियम गॅसवर. ग्रेव्ही आपली वाफवायला ठेवून 1-2 मिनिटं झालेली आहेत. छान मस्त वाफते, उकळी छान येते, बघू शकताय आता तुम्ही. मस्त तेल सुटलंय सगळ्या ग्रेव्हीला. जरा मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण जे शॅलो फ्राय करून घेतलेलं पनीर आहे ते टाकूया. खूप असं हलवायचं नाही जास्त, हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर पनीरचे तुकडे पडू शकतात. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचाभर कसुरी मेथी टाकूया हातावर चोळून.
आणि याला एक छानशी पनीर थोडंसं शिजूपर्यंत वाफ येऊ देऊया. मग आपलं हे शाही पनीर तयार आहे.
तर फ्रेंड्स, अगदी सोप्या पद्धतीने इथं आपण शाही पनीर बनवलेलं आहे. तर एकदा अशा प्रकारे ही पनीरची डिश नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.